प्रतिसाद आपण स्वतः पाहत आहे की महाविकास आघाडीला भरभरून संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांचे आशीर्वाद मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळत आहे. निश्चित महाविकास आघाडीचं सरकार बनण्यासाठी अत्यंत आनंदाची आणि अ, गोष्ट. सहा- सहानुभूती हा विषय कुठे आहे? राजकारणात सहानुभूती कधीच नसते. सहानुभूती सहानुभूतीच्या भरोश्यावर राज राजकारण कधी असूच शकत नाही.
चांगला आहे की लो- जनता जी आहे ही सुनील खराटेऐवजी यांचा उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. सर्व लोक मशालला मतदान यासाठी करणार आहे की त्यांचा उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. सुनील खराटे यांचं इतके वर्षाचं जे काम आहे त्या कामाच्या भरोशावर जनता त्यांच्यासोबत आहे. चांगलं मोठी प्रतिसाद इथं आहे, तुम्ही सर्व पाहता. कोणाची खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरेची, खरी शिवसेना त्याचा मुलगा उद्धव बाळासाहेब ठाकरेची, आणि त्यांनी जो उमेदवार जाहीर केला तो खरा श- उमेदवार आहे. गद्दारी करणारा उमेदवार होऊच शकत नाही. ज्या संजय बंडला तीस वर्ष शिवसेनेने तिकीट दिली, तो वर रळत असन, तो वर रळत असन की माया बायकोनं गद्दारी करून केली. आणि तिला जे गद्दारी करणारे लोक, करायला लावणारे लोक आहे ना, ते मीच शोधत आहोत आता. त्यातला एक तो धाने पाटील आहे, तर त्याला तर काढून टाकलं, त्याच्यात अंगातच गद्दारी आहे खूप. त्याने याच्या पहिले गद्दारी केली, आताही केली, परंतु चांगल्या ज्या घराण्याचं नाव आहे त्या घराण्याला त्यांना आता हा धब्बा लावला. मशाले कोणाच्या बापाच्या विजत नाही, उलट मशाल विजणार आहे म्हणणारे ना खालून हे मशाल आता पेटवणार आहे.